सन्मान्य सदस्य योगेशजी कदम.
अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाच्या 293 ह्या प्रस्तावावरती माझं मत मांडण्यासाठी मी इथे उभा आहे. अध्यक्ष महोदय, अतिशय संवेदनशील महाराष्ट्रामध्ये ज्वलंत असलेला आजच्या या विषयावरती आजचा हा 293चा प्रस्ताव मला अधिक वेळ घ्यायचा नाही, अनेक सहकाऱ्यांना त्यांचं मत मांडायचं आहे. अध्यक्ष महोदय, आरक्षण मराठा समाजाला मिळालं पाहिजे त्याबद्दल कोणाचे इथे ह्या सभागृहामध्ये दुमत नाही. किंबहुना याही अगोदर आपण ह्या सभागृहामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी म्हणून एकमतानं आपण ठराव पारित केलेला आहे. एकंदरीत आपण समाजाच्या आरक्षणासाठी चर्चा करत असताना महाराष्ट्र सरकारने मराठा समाजासाठी काय काय गोष्टी आजपर्यंत केलेल्या आहेत, मला ती वस्तुस्थिती आज इथे सभागृहामध्ये मला मांडायची आहे.
भाजपचं नाव राहिलं, भाजपचं नाव
मुळात आरक्षण हे शैक्षणिक आरक्षण पाहिजे आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण पाहिजे, या प्रमुख दोन मागण्या आहेत.
नाही घेऊन तो उशिरा उशिरा येऊन बसतो.
अध्यक्ष महोदय, समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी सरकारने उभ्या केलेल्या सरकारने उभे केलेली विविध माध्यमे आहेत आणि त्या माध्यमांच्या
जयकुमार गोरे जेवायला बाहेर गेले, त्याच्या खाली कोण आहे? संतोष दानवे घेऊन टाकतो मी. संतोष दानवे सगळ्यात,
रूपाने समाजाला कशा कशा पद्धतीने आपण न्याय दिला ह्याचा मी आकडेवारी मुद्दा म्हणून इथे आणली आहे. सारथी संस्थेमार्फत आपण जी PhD देतो किंवा PhD करता आपण विद्यार्थ्यांना जी मदत करतो, अध्यक्ष महोदय, आजपर्यंत सारथी संस्थेमार्फत मराठा समाजाच्या 2109 विद्यार्थ्यांना आपण 97 कोटी रुपयाचा आपण वाटप केलेला आहे, निधीचं आपण वाटप केलेलं आहे.
मी जयकुमार गोरे दानवे यांना नक्की काढल्यावर बोलतातच.
सारथी या संस्थेकडनं आपण समाजामधील विद्यार्थी जिथे UPSC MPSC परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हावेत ह्यासाठी आपण त्यांना प्रशिक्षण देतो. अध्यक्ष महोदय, 51 विद्यार्थी हे UPSC मध्ये आजपर्यंत क्लिअर झालेले आहेत आणि MPSC मध्ये 304 विद्यार्थी आजपर्यंत क्लिअर झालेले आहेत. या 51 UPSC विद्यार्थीपैकी 12 IAS officer झालेत, 18 IPS officer झालेत, 8 IRS officer झालेत आणि 2 हे इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसमध्ये तिथे रुजू झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, अजून आकडे आहेत. आपण मराठा समाजाच्या 75 विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्ती मिळवून देण्यासाठी 21 कोटीची आपण निधीची आपण तरतूद केलेली आहे आणि त्याचं वाटप देखील या वर्षामध्ये होणार आहे. अध्यक्ष महोदय, आपण अनेक योजना ह्या समाजामधल्या विद्यार्थ्यांना त्यांना बळकटीकरण करण्यासाठी, त्यांना सक्षम करण्यासाठी आपण अनेक योजना आपण राबवतोय. त्याच्यामध्ये वसतिगृहांसाठी जी खास आपण योजना जी राबवतोय ती म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह योजनेमार्फत 3,80,000 विद्यार्थ्यांना आजपर्यंत आपण 1300 कोटीचा निधीचा आपण वाटप केलेला आहे.
मला फक्त यानंतरचं नाव आहे.
अध्यक्ष महोदय, आपल्या सरकारने केलंय. अशा अनेक योजना आहेत. आजपर्यंत सारथीच्या मार्फत विद्यार्थ्यांना रोजगार आणि स्वयं रोजगारासाठी कौशल्य विकासाचं आपण प्रशिक्षण दिलंय. 35,700 विद्यार्थ्यांना आपण हे प्रशिक्षण दिलेलं आहे. कोण म्हणतं मराठा समाजासाठी सरकार प्रयत्न करत नाही? अध्यक्ष महोदय, त्या पलीकडे जाऊन ज्या वेळेला सुप्रीम कोर्टामध्ये मराठा समाजाचं आरक्षण रद्द झालं त्यावेळेला त्या मधल्या कालावधीमध्ये, म्हणजे जेव्हा आरक्षण मिळालं आणि सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण रद्द झालं त्या मधल्या कालावधीमध्ये सरकारने जी नोकरी भरती केली होती किंवा सरकारी कर्मचाऱ्यांची आपण जी भरती केली होती त्यावेळेला त्या भरतीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या होत्या आणि त्यांची आरक्षण रद्द झाल्यामुळे ती नोकरी जायची वेळ आली होती, सन्माननीय शिंदे साहेबांनी ते पुढाकार घेतला. 1553 विद्यार्थ्यांना तिथे अधिसंख्येमध्ये पदावरती आपण त्यांना नियुक्त्या दिल्या. त्या परीक्षेच्या मध्ये आपण त्यांच्यावरती अन्याय होऊ दिला नाही. सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द केलं, परंतु तरी सुद्धा त्या विद्यार्थ्यांवरती आपण अन्याय होऊ दिला नाही. अध्यक्ष महोदय, आपण ओबीसी समाजाला ज्या सवलती मिळतात त्या सवलती मराठा समाजाला च्या विद्यार्थ्यांना मिळाव्यात अशी मागणी अनेक वर्षांपासूनची होती. खरं तर मी मंत्रिमंडळ उपसमितीचा मी स्वतः सदस्य आहे आणि या सदस्याच्या नात्याने ह्या समितीच्या मार्फत ह्या सगळ्या संस्थांना ताकद कशी मिळेल किंवा या विद्यार्थ्यांचे प्रश्न आमच्या संस्थेकडे किंवा आमच्या या मंत्रिमंडळाच्या उपसमितीकडे ज्यावेळेला येतात त्यांना न्याय कसा मिळवून द्यायचा ह्याचा प्रयत्न करत असताना आम्ही एक अतिशय महत्वाचा निर्णय त्यावेळेला महाराष्ट्र सरकारच्या मार्फत घेतला. तो म्हणजे महानगराच्या ठिकाणी राहणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी आपण 60,000 रुपये, विभागीय मुख्यालयाच्या ठिकाणी राहणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण 51,000 रुपये, जिल्ह्याच्या ठिकाणी राहणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण 43,000 रुपये आणि तालुक्याच्या ठिकाणी राहणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण 38,000 रुपयाचा आपण थेट त्यांच्या बँकेमध्ये आपण निर्वाह भत्ता आपण त्यांना देतोय. हे आपण सुरू केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ह्याचा कोणी चर्चा करत नाही. आरक्षणाचा मुद्दा हा सुप्रीम कोर्टाने रद्द केल्याच्या नंतर सरकारच्या वतीने तो मिळवण्यासाठी आपण अनेक सगळे प्रयत्न करतोय. मला जिथे कुठलंही राजकारण करायचं नाही, परंतु विरोधी पक्षांकडनं आज काही व्यक्तींकडनं भाषण करत असताना त्या सदस्यांनी माझ्या समाजासाठी मी इथे बोलतोय हे बोलणं चुकीचं आहे. आपण आमदार म्हणून इथे बसलेलो असताना, या खुर्चीवरती बसलेलो असताना आज योगेश कदमला कुठली जात नाही, योगेश कदम कुठल्या धर्माचा नाही, कुठल्या पंथाचा नाही, योगेश कदमला कुठल्याही आज इथे कुठल्या जाती धर्माचं लेबल लावणं चुकीचं आहे. सगळ्या समाजाला न्याय मिळवून द्यायची आमच्या सर्वांची जबाबदारी आहे. आणि असं बोलत असताना ह्या भाषणामध्ये आपण भाषण करत असताना, ह्या प्रस्तावावरती बोलत असताना माझ्या जातीला आपण तिथे आरक्षण मिळवून देण्यासाठी आपण विशेष प्रयत्न केले पाहिजेत हे बोलणं चुकीचं आहे. आपण सगळ्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करत असताना मराठ्यांनी तिथे त्यांच्या जीवाची पर्वा न करता ते लढले. सेनापती बापटांनी त्यांच्या बाबतीत एक अतिशय सुंदर वर्णन केलेलं आहे. महाराष्ट्र मेले तर राष्ट्र मेले, मराठ्यांविना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर वैर पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. सेनापती बापटांनी मराठा विना राष्ट्र गाडा न चालले अशी उपमा मराठ्यांना दिली. आज तो मराठा समाजा संकटामध्ये आहे.
अतिशय गरिबी कुठल्या कशा पद्धतीच्या सगळ्यांनी त्याचं वर्णन केलं, मला त्याचं पुन्हा पुनरुल्लेख करायचा नाही, पण अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आज आमच्या marathasamaj तिथे जगत असताना मराठवाड्यामध्ये जे आत्महत्या होतात, 80% आत्महत्या या मराठा समाजाच्या तिथे शेतकऱ्यांच्या आहेत आणि म्हणून त्यांना आरक्षण हवंय. विद्यार्थ्यांना आरक्षणाची गरज आहे आणि नक्कीच सरकारी नोकऱ्यांमध्ये देखील आरक्षणाची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शांनी आज पावन झालेला आपली ही महाराष्ट्र भूमी, त्यांची जन्मभूमी, ह्या जन्मभूमीमधला ह्या मराठा आरक्षणाला आपण साथ दिली पाहिजे. इथे माझं मत मांडत असताना मी एवढंच आज म्हणेन की मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसी समाजावरती अन्याय न करता आपण आरक्षण दिलं पाहिजे, एवढंच माझं मत आजच्या ह्या निमित्तानं मी मांडेन. आणि धनगर समाजाच्या बाबतीत देखील नक्कीच अध्यक्ष महोदय आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांचं मत त्यांच्या बाबतीमध्ये बोलत असताना त्या धनगर समाज माझ्या मतदारसंघामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे, परंतु ह्या धनगर समाजाची आर्थिक परिस्थिती मला वेगळ्याने सांगायची गरज नाही. ज्या काही तांत्रिक अडचणी असतील त्या सोडवल्या पाहिजे, सरकारची ती जबाबदारी आहे. परंतु ह्या सगळ्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये चर्चा होत असताना विरोधी पक्षांनी देखील याच्यामध्ये सरकारला सहकार्य केलं पाहिजे, जी भूमिका त्यांची आजपर्यंत राहिलेली आहे. परंतु ह्यामध्ये कुठलंही राजकारण, आज महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये जे भांडण लावायचं राजकारण जे सुरू आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. दुर्दैवाने ते घडतंय. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी ज्यावेळेला मराठा समाजाने आंदोलक तिथे आक्रमक भूमिका ज्यावेळेला तिथे मांडली किंवा तिथे घेतली, त्याच वेळेला मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की मराठा समाजाला तिथे आरक्षण देत असताना कुठल्याही दुसऱ्या समाजावरती अन्याय होणार नाही, ओबीसी समाजाच्या आरक्षणामधनं मराठा समाजाला आरक्षण दिलं जाणार नाही. तरी सुद्धा मोर्चे, तरी सुद्धा तिथे सभा होत आहेत. कुठेतरी दोन समाजाच्या मध्ये तिढा निर्माण करायचा हा प्रयत्न आहे, तो थांबला पाहिजे, अशी माझी कळकळीची विनंती आजच्या ह्या चर्चेच्या निमित्ताने असेल. अध्यक्ष महोदय, शेवटचं मला फक्त आपल्या सर्वांना एवढंच सांगायचंय की आज मराठा समाजासाठी आपण आरक्षण आपण म्हणतोय, मुस्लिम समाज देखील आरक्षणाची मागणी करतोय, धनगर समाज देखील आरक्षणाची मागणी करतोय, आदिवासी समाजामधले काही घटक आहेत तो देखील आम्हाला न्याय मिळवून द्या अशी विनंती करतोय. मला वाटतं अशा वेळेला मगाशी सन्माननीय सदस्य जगताप यांनी अतिशय अतिशय महत्वाचा इथे विषय मांडलाय. आम्ही ज्यावेळेला शाळेमध्ये होतो, आमच्या शेजारी बसला आमचा मित्र हा कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आम्ही विचार देखील करायचो नाही. परंतु आज महाराष्ट्रामध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांपासून सगळेजण आज आरक्षणाच्या बाबतीत चर्चा करतायत, जाती धर्माच्या बाबतीत चर्चा करतायत. हे थांबलं पाहिजे. आपला महाराष्ट्र अशा पद्धतीने कधीच महाराष्ट्र पेटला नव्हता, हे थांबलं पाहिजे. आणि म्हणून माझी आजच्या चर्चेच्या निमित्ताने नक्कीच मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मताचा मी देखील आहे. आणि आरक्षण मिळत असताना सुप्रीम कोर्टामध्ये मी फक्त शेवटचा मुद्दा घेतो अध्यक्ष महोदय, सुप्रीम कोर्टामध्ये आपल्याला फक्त एकच बाजू आपल्याला मजबूतीने मांडायची आहे.
महत्वाचं नाही झालं.
जो डेटा marathasamaj हा कशा पद्धतीने मागासलेला आहे हे जोपर्यंत आपण सुप्रीम कोर्टाला पटवून देत नाही तोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही.
जे काही गायकवाड समितीने जे काही डेटा तिथे सबमिट केला होता तो समाधानकारक नव्हता असं सुप्रीम कोर्टाने तिथे जेव्हा नोंदवलं, त्याच्यामध्ये आता क्युरेटिव्ह पिटिशन ही दाखल असताना ती तिथे ऐकली जाईल की मला माहिती नाही, पण जर ऐकली गेली तर मला वाटतं महाराष्ट्र सरकारने एक कार्यक्रम हाती घेतला पाहिजे. महाराष्ट्राच्या सगळ्या यंत्रणेला आपण कामाला लावलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये राहणारा जेवढा marathasamaj आहे, जेवढं कुटुंब आहेत, प्रत्येकाचं जोपर्यंत आपण आर्थिक सर्वे करणार नाही, प्रत्येक कुटुंबाची जोपर्यंत आर्थिक परिस्थिती काय हे जोपर्यंत आपण कागदावरती उतरवणार नाही आणि तो डेटा आपण जोपर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये आपण सादर करून सुप्रीम कोर्टाला जोपर्यंत आपण पटवू शकत नाही की marathasamaj हा मागासलेला आहे, तोपर्यंत आपल्याला 50% पेक्षा जास्त आरक्षण मिळणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे, ज्यावेळेला मुख्यमंत्री महोदय उत्तर देतील त्यावेळेला त्यांच्याकडे अपेक्षा आमची अशी आहे की ह्या मराठा समाजाचा आर्थिक सर्वे प्रत्येक कुटुंबाचा महाराष्ट्रामधल्या हा केला गेला पाहिजे. त्याला 1-1.5 महिन्यामध्ये आपण ही यंत्रणा उभी करू शकतो आणि मला वाटतं ते त्यांनी करावं अशी माझी त्यांना विनंती असेल. पुन्हा एकदा मराठा समाजाच्या आरक्षणाला मी पाठिंबा देतो आणि 293 ह्या प्रस्तावाला देखील पाठिंबा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय सदस्य.